आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने माझ्या जे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे मला माझं स्वागत केलेलं आहे, तर मला एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे. माझ्या मनामध्ये हे आहे का जर तुम्हाला एवढी नवीन ऊर्जा मिळाली तर हे कशाकरता कामात आणायला पाहिजे. त्यांचे जे काही प्रश्न असतील, समाजाचे काही प्रश्न असतील, त्या ज्या ठिकाणी समस्या असतील त्या तेवढ्याच ताकदीने आज काम करण्याची मला ऊर्जा मिळाली.
बघायला गेलं कुठेतरी जे आहेत आज भरभरून प्रेम कुठेतरी आपल्या कार्यकर्त्यांतर्फे आणि आपले जे शुभचिंतक त्यांच्यातर्फे मिळत आहे, कशा प्रकारे अभिवादन स्वीकार करता पण त्यांचं?
बघा कसं आहे, राजकारणामध्ये ज्याचा कोणी स्पोर्ट्समध्ये जातो, कोणी राजकारणात येतो, त्याचं आत इनबिल्ट असतंय कुठेतरी जावं त्यांनी. तर राजकारणात जे लोक येतात त्यांना काही आम्ही सॅलरी देत नाही, त्यांना काही DA हे देत नाही. ते बिचारे आपल्या संस्कृतीने त्याच्या आतमध्ये असते की राजकारणात काम करावं, ते येतात. बस एवढंच आहे का त्यांची समस्या सोडवण्याकरता नेत्यांनी पुढे जावं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. कुठं कमी असं चुकत असलं तर त्यांना फक्त समज द्यावी. रागणे, दपटणे, हे करणे, त्यामुळे लोक तुटतात. आज मी बघितलं, आज माझ्या वाढदिवसानिमित्त अनेक लोक एंट्री त्यांनी केली, जे माझ्यासोबत कालपर्यंत नव्हते ते सर्व या ठिकाणी आले. तर असंच आहे, गिव्ह अँड टेक. आपण आपल्या कार्यकर्त्यांना काय देऊ शकतो हा जर विचार अध्यक्षांनी ठेवला तर त्यांच्याकडनं पण तुम्हाला प्रेम मिळतं आणि काम चांगलं.
सर्वात मोठी चुनौती कुठेतरी नागपूर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची.
नागपूर महानगरपालिकेची निवडणुका जवळ आलेल्या आहे. मग प्रत्येक राजकीय पक्षाचा तो एजेंडा महत्त्वाचा असतो. आमची युती आहे भारतीय जनता पार्टीसोबत, शिवसेनेसोबत व अन्य पक्षांसोबत. आम्ही प्रेमाने त्यांच्याशी चर्चा करू, बोलू, आमची किती शक्य आहे त्यानुसार आम्ही डिमांड करू. आमचा सन्मान राखला जाईल असं आम्हाला वाटलं तोपर्यंत आम्ही सोबतच आहोत. नंतर प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि हीच एक वेळ असते पक्ष वाढवण्याकरता. तर त्यानिमित्ताने मी
बघायला गेलं राष्ट्रवादीचे या अगोदर फक्त एकच नगरसेवक राहून चुकलेला आहे. आता काय वाटतं यंदा काय भूमिका असेल, किती नगरसेवक यंदा असतील?
यंदा तुम्हाला जेव्हापासून राष्ट्रवादी झालेली आहे, जेवढे नगरसेवक यापूर्वी होते त्याच्यापेक्षा मी जास्त नगरसेवक निवडून आणून देण्याची क्षमता ठेवतो. कारण की आज जे कार्यकर्त्यांचा उत्साह मी बघितला आहे, माझ्या नेतृत्वामध्ये जे लोक शहरातून माझ्याजवळ येत आहेत, अनेक लोकांनी पक्ष सोडून माझ्याकडे खाली आहे, शिवसेनेचे लोक आले, अनेक पक्षाचे लोक माझ्याकडे येत आहेत. तर मला असं वाटतं की कालपर्यंत जेवढे नगरसेवक आमचे नव्हते त्यापेक्षा जास्त नगरसेवक मी आणून देण्याची क्षमता त्यांच्या माध्यमातून ठेवतो.
पक्षांच्या कार्यकर्ते किंवा वरिष्ठांकडून सुद्धा आपल्याला मानसन्मान मिळत आहे आणि कुठेतरी प्रेम मिळत आहे, परंतु विपक्षाकडून सुद्धा कुठेतरी जे आपल्याला प्रेम मिळत आहे, काय मागणी यामध्ये काय?
बघा, विपक्षामध्ये जे गडकरी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही सोबत काम केलेलं आहे विद्यार्थी दशेपासून. दयाशंकर तिवारी आम्ही एकच कॉलेजमध्ये होतो, माझ्या ग्रुपमध्येच त्यांनी काम केलं. म्हणजे संबंध प्रेमाचे आहे त्यांच्यासोबत. आम्ही जाऊन त्यांची जेव्हा चर्चा करतो तर ते भांडण्याच्या भाषेत नाही, प्रेमाच्या भाषेत. प्यार से सब हासिल होता है. अगर आप प्यार से बात नहीं करें तो कोई पार्टी कोई नहीं काम नहीं आती. तो याचा फायदा मी आपल्या पक्षाकरता करवून घेईल त्यांच्याकडनं. पण तरी सन्मान राखला जाईल तोपर्यंत मी सोबत आहोत त्यांच्या. त्यात आम्ही आता आपली ताकद वाढवण्याकरता आम्ही उमेदवार लढवू. Thank you so much. Thank you, thank you.